सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी एकाची निर्दोष मुक्तता. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलेल्या आरोपातून संशयित विनायक महालिंग अप्पा मुंजी राहणार महालिंगपूर याची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांनी काम पाहिलं.
इचलकरंजी येथील राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी गावभाग पोलिसात पोक्सो व बलात्कार अंतर्गत खटला दाखल करण्यात आला. त्याच्यावर पीडितेला लग्नाचं आमिष दाखवलं, तिचा गर्भपात केला अशा आशयाचा आरोप होते. दोषारोपपत्र दाखल झालं. नंतर सदर खटल्याची सुनावणी देखील सत्र न्यायालयात सुरू झाली. सुनावणी स्वतः पीडिता, तिचे आई वडील, तपासी अधिकारी, तत्कालीन पोलीस निरीक्षक गावभाग गजेंद्र लोहार यांच्या महत्त्वपूर्ण साक्षी नोंदवण्यात आल्या. त्या सर्वांनीच आरोपी विरोधात साक्षी दिल्या. बचाव पक्षातर्फे वेगवेगळे पंचनामे, पीडितेचा वैद्यकीय दाखला कबूल केले. मात्र संशयिताचे वडील ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांनी उलट तपासाद्वारे साक्षीदारांची विसंगती दाखवून दिली. बलात्कार झाला आहे असा स्पष्ट वैद्यकीय दाखला नाही. प्रेम प्रकरणात बलात्काराचं स्वरूप देण्यात आलं आहे. जात वेगळी व राज्य वेगळे, त्यामुळे प्रेम प्रकरणास विरोध होता. तसेच त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे व न्यायनिवाडे व ग्राह्य मानून निर्दोष मुक्तता केली. ॲडव्होकेट बांदार यांना advocate Devashish Bohra, advocate Surjit Nair, advocate Ashfaq Desai, advocate Sania Danwade, Nandkumar Nerlekar यांनी सहकार्य केलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.